Morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस आपण वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. अनेक वर्षापासून ही आपल्या ह्याच्यामध्ये परंपरा आहे. आपण वटसावित्री व्रत हे आहे ते करतात. सावित्रीने तिच्या सत्यवानासाठी केले होते म्हणून आपण आपल्या पतीसाठी करतो. तर त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, त्यांना चांगलं दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी आपण वटसावित्री व्रत हे करतो. तर सकाळपासूनच उपवास धरत असतो. त्यानंतर वडाला जाऊन आल्यानंतर, वडाची पूजा करून आल्यानंतर वडाला सुताची गुंडी म्हणजेच दोऱ्या गुंडाळून वडाला 7 फेरे घेतात आणि त्यानंतर वडाची पूजा करून आल्यानंतर आपण उपवास सोडतो. आता हा उपवाससुद्धा बघा दोन प्रकारचा असतो. कोण उपवास सोडतो त्यानंतर परत धरत नाहीत, म्हणजे संध्याकाळी जेवतो. पण तसं नाही, आमच्याकडं कसं असतं, आज पूर्ण दिवस उपवासच पकडायचा, दुपारी वडाला जाऊन आल्यानंतर जेवण करायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, अशा पद्धतीनं उपवास हा केला जातो. तर खूप सुंदर असा हा सौभाग्याचा सण आहे. तर सर्वांनीच खूप छान पद्धतीने साजरी केले जातो. तर आम्ही कशा पद्धतीने साजरी केला किंवा मी कशा पद्धतीने साजरी केला तर हे तुमच्याशी शेअर करते. तर मैत्रिणी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेते. आज पुरणपोळीचा स्वयंपाक, त्यामुळे बाकीचं जे आवरायचं असतं ना ते पटापट आवरून घ्यावं लागतं. म्हणजे एकदा स्वयंपाकाला लागलं की हेच नको. आणि बघा, पाऊस गेला म्हणता म्हणता पाऊस परत आला. पाऊस असं वाटलं होतं आता 8-15 दिवस सुट्टी घेईल, पण पावसाने परत हजेरी लावलेली आहे. सकाळपासून त्यात चालू आहे पाऊस. असं वाटलं होतं की आता वडाला सुद्धा जाणं होतं का नाही, एवढा पाऊस चालू आहे. बारीक असा दिवसभर पाऊस चालूच होता. तर दारामधलं सुद्धा सगळं घाण झालं होतं, सगळं पोर्च वगैरे सगळा घाण झाला होता. सकाळी सकाळीच पटकन पाणी टाकून सगळा धुवून घेतला. त्यानंतर रांगोळी वगैरे काढली आणि छान अशी सुंदर अशी उंबरापूजन आणि दारामधली रांगोळी. तर खरं तर आज हळदीचं लेपनच करायचं होतं, पण नाही केलं, उशीर झाला, त्यामुळे पटकन आपलं उंबरापूजन करून घेतलं आणि लागले कामाला. तर देवपूजा वगैरे झाली आणि आलेली आहे फुलं तोडायला. देवांना फुलं व्हायची होती. दारामध्ये रांगोळी घातली, त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आलेली आहे फुलं तोडायला. तर आज आपल्या बागेमध्ये भरपूर अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत आणि भरपूर आज रिमझिम रिमझिम पावसाची सकाळपासूनच सुरुवात होती. तर फुलं तोडून घेते आणि देवांना वाहते. तर बघू शकताय गुलाबाला इतकी सुंदर सुंदर फुलं लागलेली आहेत ना की बास, खूप छान वाटत होतं. आज इतकी फुलं मिळाली ना, भरपूर अशी फुलं. आणि ती आता जवळपास जसं पाऊस चालू झालेला आहे ना तसं रोजची आपल्या बागेतलीच परसबागेतलीच फुलं जी आहेत ना देवांना वाहत असते. तर इकडे छान असे सुंदर सुंदर गुलाबाची फुलं तोडून नेते आणि मस्तपैकी बारीक असा पाऊस चालू आहे. खूप छान वातावरण आहे आणि असं सकाळचं वातावरण खूप प्रसन्न असतं, खूप छान वाटतं अशा वातावरणामध्ये. तर बघा गेल्या वर्षी ह्याच सीझनमध्ये मी ही सगळी झाडं लावली होती आणि आज त्याच सीझनमध्ये गेल्या वर्षी लावलेल्या झाडांना फुलं आलेली आहेत. तर बघा झाडांचा किती फायदा आहे. एकही झाड आपलं वायाला जात नाही कधीही. झाडं ही नेहमी फुलं देतात, फळं देतात, म्हणून झाडं नेहमी लावायचे असतात, ऑक्सिजन देतात. त्यामुळे बघा एवढी छान झाडं लावलेली आहेत ना, तर त्याला सगळ्यांना फुलं यायला चालू झालेली आहेत. देवाची पूजा झाल्यानंतर पाहिलं होतं डाळ शिजली का, तर डाळ चांगली शिजली होती. कारण डाळ ज्यावेळेस मी चहा केला होता ना सकाळी, त्याच वेळेस मी पुरणाला डाळ पण टाकली होती, जेणेकरून माझं बाकीची कामं होईपर्यंत, म्हणजे जसं की घरातल्या फरशा पुसून देवपूजा, त्यानंतर दारामधली रांगोळी वगैरे होईपर्यंत मस्त डाळ शिजली. आणि मी डाळ कधीही कुकरला लावत नाही, नेहमी डाळ मी पातेल्यातच लावते. पातेल्यात डाळ लावली की व्यवस्थित असं आमटीसाठी पाणी पण निघतं आणि डाळ छान शिजते. आणि कुकरला काय होतं बघा, जर आपण कुकरला डाळ लावली तर डाळ जास्त शिजते आणि पुरण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधीही बघा पातेल्यात डाळ शिजवायची, त्यामुळे आमटीला पाणी पण निघतं, म्हणजे जे डाळीचं पाणी असतं ते पण निघतं आणि आमटी पण चांगली चविष्ट होते आणि त्याचबरोबर पुरणपोळ्याचं आपलं पुरणसुद्धा चांगलं बनतं. त्यामुळे कधीही डाळ लावताना आपल्या पातेल्यातच लावायची आणि काम होईपर्यंत निवांत शिजत राहते डाळ, काहीच घाई गडबड होत नाही, काय नाही. तर माझं नेहमी बघा ह्या छोट्याशा पातेल्यामध्ये मी डाळ लावत असते आणि अशी डाळ शिजत राहते आपलं काम होईपर्यंत. नेहमी डाळ सकाळी उठलं, आंघोळ केली की पहिली डाळ आणि चहा ज्यावेळेस आपण ठेवतो त्याच वेळेस डाळ लावून घ्यायची, म्हणजे स्वयंपाकाची घाई गडबड होत नाही. बाकीची कामं होईपर्यंत डाळ निवांत शिजत राहते आणि त्यानंतर मग आपलं बाकीचं होतंच. असं अशा पद्धतीने माझं असतं. आता कुकरला मी एकीकडं भात लावलेला आहे, एकीकडं कांदा चिरायला घेतलेला आहे भज्यासाठी आणि एकीकडं जे आहे ते डाळ पुरण जे आहे ते चरका द्यायला ठेवले. तर अशा बघा तिन्ही गॅसवरती माझा स्वयंपाक असतो. आता लगेच मी इकडं भज्याचं पीठ मळून घेऊन लगेच मी भजी करून घेणार, पापडई कुरडई तळून घेणार, बाकीचं सगळं होईपर्यंत माझं हे होतंय. आता तिकडं कुकर लावलेला आहे एका गॅसवरती, इकडं डाळ शिजते आणि इकडे जे आहे ना ते मी तळून तळून घेते. तर असं तीन गॅसवरती स्वयंपाक केला की माझा पाऊण तासात स्वयंपाक होतो, 40-45 मिनटात पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन जातो. आता भांडी मात्र जास्त पडतात पण स्वयंपाक लगेच होतो आणि भांड्याचा मी विचार करत नाही की भांडी जास्त पडतील किंवा काय, स्वयंपाक पटकन उरकायचा माझा प्रयत्न असतो. कारण आता आपल्याला स्वयंपाक उरकून नंतर आपलं आवरून नंतर वडाला जायचं होतं, त्यातनं पावसाचं वातावरण पण होतं, त्यामुळे स्वयंपाकाची जास्त घाई गडबड केली. इकडे लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्याच्यावरती कांदा आणि खोबरं भाजून घेते. काय होतं ह्या आमटीला कांदा खोबरं भाजून घेतले की आमटीला आणखीन चव छान येते. तसंही आपल्या मसाल्यामध्ये खोबरं पण असतं, कांदा पण असतो, पण स्पेशली कांद्याचं वाटण करून घेतलं ना आमटीला खूप चांगला लागतो, म्हणजे आमटी खूप चांगली लागते. तर त्याच्यामध्येच लगेच लसूण, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि ते सुद्धा भाजून घेतलं, खोबरंसुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. आणि आता हे वाटण जे आहे ना मी ह्याच्यावरती खलबत्त्यात वाटणार आहे, मिक्सरला नाही. तर बघा अशी वाटणाची चव बघा आणि त्या भाजीला चव खूप चांगली येते असं वाटण केलं तर. इकडे सगळं भाजून वगैरे घेतलं आणि ते बाजूला काढते. आता थंड होई की हो झाल्यानंतर ते वाटून घेणार, त्यामुळे आमटीला वेळ लागला, आमटी शेवट झाली कारण ते वाटण थंड होईपर्यंत. मग मी लगेच इकडं कुरडई पापडी तळायला घेतली, एकामागं एक एकामागं एक पटापट कामच करून घेतली आणि त्यानंतर आमटी लास्ट केली. तर वाटण वाटायचं होतं ना, आणि असं वाटण वाटायला उशीर लागतो, मिक्सरला काही पटकन झालं असतं 2 मिनटात, पण मला वाटण जे वाटायचं होतं ना ते खलबत्त्यातच वाटायचं होतं. माझ्याकडं दगडी खलबत्ता आहे ना त्याच्यातच वाटायचं होतं. तर इकडे मस्त अशा आईने पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया दिलेल्या आहेत बघा, म्हणजे केलेल्या गेल्या वर्षी आम्हीच केलेले आहेत. तर त्या कुरडया ज्या आहेत ना त्या मस्त अशा तळून घेतल्या आणि बघू शकता कुरडईचा कलर, कुरडईची साईज तेलात टाकल्यानंतर अशी तिप्पट फुलणारी कुरडई जी आहे ना ती बनते. आमच्या आईच्या कुरडया खूप चांगल्या असतात. गेल्या वर्षी मी कुरडया पहिल्यांदाच बनवल्या त्या माझ्या इथं, म्हणजे आई होती म्हणून, आणि खूप मस्त अशा कुरडया झाल्या होत्या. जवळपास नाही नाही म्हणलं तर 2-2.5 पायलीच्या आम्ही कुरडया केल्या. इकडे पापड, पापडी, कुरडई सगळं तळून घेतलं. त्यानंतर भजी तळायला घेतले. भजी पण कसं गरम गरमच करत असते, पण ते जेवायला येणार होते म्हटले, त्यामुळे मग मी लगेच स्वयंपाक करायला घेतला. आणि आजच्या दिवशी कसं असतं बघा, नवऱ्याने अगोदर जेवायचं किंवा संगत जेवायचं. आमच्याकडं माझ्या पहिल्यापासून माझ्या घराचा एकच नियम आहे की मी कधीच त्यांच्या अगोदर जेवत नाही. कधी असो, घरी एरवी पण असो, जर मिस्टर घरी जेवायला येणार असतील तर त्यांची वाट पाहते आणि दोघं मिळूनच जेवतो. आणि संध्याकाळीसुद्धा बघा, जरी त्यांना उशीर होणार असेल यायला तरीसुद्धा आम्ही कधीही अगोदर जेवत नाही, आम्ही सगळी मिळूनच जेवतो. पहिल्यापासूनची अशी सवय आहे. आणि सणासुदीला तर मग वाट तर पाहणारच. तर ते आले दुपारी समर्थ, ते जेवले, त्यांना दोघांना जेवायला दिलं. जेवण त्यांचं झाल्यानंतर मग मी वडाला गेले होते. देवाचा देवातला म्हणजे देवाचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर मग मी वडाला गेले. आणि त्यांचं जेवण वगैरे झालं त्यानंतरच गेले. म्हटलं आधी त्यांना जेवायला वगैरे देणार, समर्थला जेवायला दिलं आणि मग मी वडाला गेले. तर काय होतं बघा, नेहमीच माझं असं पहिल्यापासूनचा माझा नियमच आहे, मला ती ओरडतात सुद्धा नेहमी की पहिल्यापासून तुझं तू जेवत जा, माझी वाट पाहत थांबत जा नको. पण ते आपल्याला सवयी, जसं लग्न झालं तशी सवय आहे ना, त्यामुळे होतच नाही. इकडे पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा बघा पुरणपोळ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर अशा छान छान अशा सगळ्या पुरणपोळ्यासुद्धा तयार करून घेतल्या आणि त्यानंतर मग मी आवरलं आणि मग गेले वडाला. छान अशा मस्त सगळ्या पुरणपोळ्या अशाच करून घेतल्या मी. आता बघा पुरणपोळीसुद्धा फुटू नये आणि म्हणजे करताना पण लाटताना पण पुरण बाहेर येऊ नये म्हणून तुम्हाला 2-3 मी टिप्स सांगते बघा. तर बघा, आपलं कणिक जर चांगली असेल, म्हणजे गहू जर चांगले असतील तर त्याची कणिकसुद्धा चांगली असते. काही काही गहू खूप भारी असतात पण त्याच्यामध्ये खस नसतो, म्हणजे पुरणपोळी फाटते. तर त्यासुद्धा पुरणपोळीचं हे होत नाही, व्यवस्थित पुरणपोळ्या येत नाहीत. तर त्या टायमिंगला पण काय करायचं, तर पीठ थोडं जे गव्हाचं पीठ असतं ना ते थोडंसं घट्टसर मळायचं आणि घट्टसर म्हणजे मळताना घट्टसर मळून पीठ ठेवायचं आणि त्यानंतर त्या पिठाला खूप असं चेचायचं, म्हणजे कशाने तर जसं आपल्याकडं खलबत्त्याचा दगड असेल किंवा पाटा असेल, पाटा वरवटा असतो ना, तर त्याच्यावरती चेचायचं. चेचून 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 कणिक ज्यावेळेस आपण मऊ करतो ना त्यावेळेस त्याच्यातला दाणा ना दाणा जो आहे तो असं एकजीव होतो आणि मस्त अशा पुरणपोळ्या लुसलुशीत होतात. आणि जर आपलं पीठ चांगलं असेल, ऑलरेडी आपलं पीठ चांगलं असेल तर पुरणपोळी कशीही करा तुम्ही, अगदी नवशिक्या जरी असतील ना तर पुरणपोळ्या चांगल्याच होतात. आता आमची कणिक चांगली आहे, वेलासारखी अशी लांबते, कणिक खूप चांगली आहे. मग ती कणिक घट्ट जरी असली, पातळ जरी असली तर त्याच्या पुरणपोळ्या खूपच सुंदर होतात.
तर आता बघा माझी कणिक चांगली आहे, म्हणजे माझे गहू चांगले आहेत, तर मी काय करते, कणिक घट्ट मळून ठेवते आणि अर्धा तास तो पाण्यामध्ये गोळा ठेवत असते, जेणेकरून चांगला भिजतो आणि फक्त लगेच बाहेर काढायचं आणि असं दोन हाताने चांगलं चुरायचं, तेल लावायचं आणि लगेच पुरणपोळ्या करायला घ्यायच्या. अशा पद्धतीने मी नेहमी करत असते. खूप सुंदर पुरणपोळ्या होतात, फुगतात पण चांगल्या. आणि पुरणपोळ्या हा माझा आवडीचा विषय आहे, त्यामुळे पुरणपोळ्या मला कशा जरी केल्या तरी चांगल्याच होतात, त्याचं काही हेच नाही. तर बघा मला परवाच्या व्हिडिओखाली कमेंट आले होते की ताई कधी कधी रेसिपीसुद्धा शेअर करत जावा. तर म्हणून मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने मी आमटी कशा पद्धतीनं करते हे शेअर करते. माझं कसं आपलं पूजापाठ असंच करते ना मी, माझ्या चॅनलवरती तसेच व्हिडिओ असतात नेहमी, कधीतरीच एखाद्या दिवशी मी रेसिपी शेअर करते. काय होतं बघा, ज्यावेळेस आपण पूजापाठ आपला चॅनल जर असा असेल तर त्यावेळेस आपण रेसिपी शेअर केले तर ते व्हिडिओ जास्त हे होत नाहीत. तर असो, पण कधी कधी आपलं डेली रुटीनमध्ये मी माझं पूजापाठ दाखवते ना, तसं स्वयंपाकसुद्धा कधी कधी दाखवत जाईल माझ्या सगळ्या ताईंसाठी. तर इकडे येळवण्याची आमटी म्हणतात बघा, कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी करायला घेतलेली आहे. भरपूर असं तेल टाकलं, त्या तेलामध्ये जिरं टाकलं आणि त्याचबरोबर जे मी कांदा, लसूण, कोथिंबीर हे वाटून केलेलं होतं ना ते टाकलं, कढीपत्ता टाकला. वाटण छान असं परतून घेतल्यानंतर मग मी मॅगी मसाला टाकलेला आहे. लक्षात घ्या, मॅगी मसाल्याने खूप छान चव येते कटाच्या आमटीला. आणि हे आमचं काळं तिखट बघू शकताय, अख्खं तेलाचं जे सोलापुरी काळं तिखट आहे ना ते अगदी अर्धा चमचा टाकलं, कारण ते खूप तिखट आहे आणि ते इतकं तिखट आहे ना की तेवढं जरी टाकलं तर भाजी खूप तिखट होते. समर्थ परत ओरडतो, भाज्या आपल्या एवढ्या तिखट का होतात म्हणून. आणि तसंही कोण तिखट खात नाही जास्त, पण ते तिखटच एवढं तिखट झालेलं आहे. त्यामुळे जे आपण डाळीतलं पाणी काढलेलं होतं ते सगळं ओतून घेतलं. थोडंसं पाणी राहिलं होतं खाली बुडाला घट्ट म्हणून त्याच्यामध्ये थोडा अर्धा ग्लास पाणी ओतलं आणि जेवढी पाहिजे तेवढी आमटी करून घेतली. बघू शकता कलर किती छान आलेला आहे कटाच्या आमटीला. त्यानंतर सगळं आवरलं आणि गेलेले आहे वडाला. आमच्या इथं जवळच गार्डनमध्ये वड आहे, त्यामुळे तिथं इतकं फोटो पण सुंदर आले, व्हिडिओसुद्धा खूप सुंदर सुंदर आले तिथं. आणि हे बघा एडिटिंग करते आणि पाऊस खूप जोराचा चालू झालेला आहे, आवाज येत असेल तुम्हाला पावसाचा. घरून येताना तर मी एकटीच होते, मला सुद्धा वाटलं होतं की एकटीच आता मी कशी काय करणार, पण तिथं गेल्यानंतर माझी आजी, मामी आणि माझी मावशी, आम्ही ही सगळे आम्ही एकाच ठिकाणी राहतो ना, तर हे सगळेच भेटले आणि मग मस्त अशी पूजा झाली. आणि तुम्हाला मी माझी आजी, मावशी, मामी सगळे दाखवते. चुलत मामी आहेत माझ्या, म्हणजे माझ्या आईच्या चुलत भावांच्या बायका, आणि आमच्या आईची चुलती, माझ्या आईची चुलत बहीण म्हणजे माझी मावशी, ही सगळे आम्ही राहते तिथंच राहतात. आणि आम्हाला सगळ्याला वटपौर्णिमेला यायचं, वडाला यायचं असेल तर इथंच यावं लागतं. त्यामुळे सगळ्याच्या गाठी भेटी अशा नाही पडल्या तर अशा पडतात. आणि मग मावशी तुम्हाला दाखवते, तर तुमच्याशी सगळे शेअर करते माझे. तर ही शेजारी दोघी तिघी जणी बसलेल्या आहेत ना ओळीनं, ती आजी आहेत त्या माझ्या, त्या मामी आहेत उभा राहिलेल्या आहेत, त्या पण मामीच आहेत. अशा ह्या दोघी मामी. आणि आणि ही आहे माझी मावशी. तर बघू शकताय तुम्ही, माझी मावशी जी आहे ना, सेम माझ्या आईसारखी चेहरा जे आहे ना माझ्या मावशीचा आहे. तर असं सगळ्यांच्या गाठीभेटी पडल्या आणि मला मी गेल्या गेल्या मावशी दिसल्यानंतर लगेच तिला म्हटलं, आले बघ मी म्हटलं की लगेच तिनं पण थांबले माझ्यासाठी. आणि ही तिची सून आहे मावशीची. तर सगळे आमच्या गाठीभेटी तिथंच पडल्या आणि छान अशी मस्त वटपौर्णिमा. घरून जाताना तर एकटी गेले, पण तिथं सगळी नातेवाईक भेटले आणि खूप छान अशी आम्ही वटपौर्णिमा साजरी केली. तर बघा, आमच्या इकडं अशा ओट्या भरतात. आपल्याकडचं तांदूळ परत वडफळं असतात ते करतात, आंबे घालतात पदरामध्ये.
नाही, ती बी बसली होती वा. ती बी बसली होती, पण नाही इथं झोपीला आली.
मला उठायला येत नाही.
हा, वडफळच
मग काय तर
डाळ गहू एकत्र झालं.